दैवजात लिहिले दुःख दोष ना कुणाचा, दैवजात लिहिले दुःख दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. या पृथ्वी तलावरती परमेश्वरानं अनेक प्राणी जन्माला घातले. पशु पक्षी, मुंगीपेक्षा लहान कीटक आणि हत्तीपेक्षा महाकाय प्राणी जन्माला घालत असताना मानव जात निर्माण केली. आणि त्या मानव जातीच्या नशिबात काय आहे हे त्याच माणसाला कधी माहीत नसतं. संसाररूपी सागरात बुडलेला माणूस स्वप्नावरती जगत असतो. उद्या माझं चांगलं होईल, उद्या माझं चांगलं होईल. पण दुःख डोंगरा एवढं आणि सुख मात्र चवा एवढं असतं माणसाच्या आयुष्यात. त्याचप्रमाणे आमच्या देखील नशिबात सारं काही सुख आम्ही भोगतोय. ही राजगादी, हे राजकारभार, ही प्रजा, हे संपूर्ण सांभाळत असताना एक दुःख मात्र आम्हाला रात्रंदिवस भेडसावतं आणि ते दुःख म्हणजे आमच्या पोटी संतती नाही, संतती नव्हती. पण पहा दैवगतीचा फेरा कसा आहे तो. माणसाच्या नशिबात जर असेल तर तो माणूस रंकाचा राव होत असतो आणि रावाचा रंक होत असतो. त्याप्रमाणे आमच्या नशिबात मूल अलगद देवानं दिलं. एक दिवस नगरात फेरफटका मारण्यासाठी जात असताना आम्ही रथात होतो आणि एका कचरा कुंडीजवळ आमचा रथ थांबला गेला आणि त्या कचरा कुंडीतून आम्हाला लहान बालकाचा आवाज आमच्या कानी येऊ लागला. लहान बालक जन्म दिलं कोणीतरी आणि तिथंच टाकून ती बिचारी कोण बिचारी पळून गेली कोणास ठाऊक. ते मूल घेतलं आणि रथात येऊन बसलो आणि तेच मूल आमच्या राणी सरकारांच्या हवाली केलं. राणी सरकार, आपलं पोट पाणी पिकलं नाही, परंतु परमेश्वरानं आपल्याला अलगद हे अपत्य दिलं. याच्यावरती चांगले लक्ष द्या, याच्यावरती संस्कार करा, कारण हा मुलगा आहे. हा मुलगा आपल्या राज्याचा राजा होणार आहे. मात्र ही गोष्ट कुणाला सांगू नका, हे मूल आपल्यालाच झालं आहे असं खडसावून सांगा. आता तो मुलगा लहानाचा मोठा झालाय. त्याचा लहानपणातलं कोड कौतुक करण्यात आमचा वेळ निघून गेला. त्याच्यामुळे मी शिकारीसाठी गेलो नाही, माझा छंद जोपासता आला नाही. परंतु आज आम्ही दरबार भरवून, खास करून आमच्या राणी सरकारना सांगून आम्ही शिकारीसाठी भेट करणार आहोत. परंतु या ठिकाणी नोकरांचा पत्ता नाही, गेलेत कुठं काही मार्ग नाही कळायला. सेवक,
रा, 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 कवा आलायस तू रे? कवा
कवाला कवाला म्हणतोस, कवाला?
त्याला तुला ह्याला म्हणतोय, कवा आलायस तू, तुला म्हणतोय.
तो नेमका कुणाला म्हणलास का आलाय?
अरे तुला म्हणतोय,
माझ्या तोंडाकडे पाहून तो म्हणतो, मला म्हणतो तू केव्हा आलायस?
ह्याला म्हणतोय.
म्हणजे मला म्हणलास होय?
हा
अहो महाराज, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तो मला म्हणलाय, तुला नव.
तुला
तुम्हाला नव, तुम्हाला
आप
तू काय शाळा बोलला, तू काय शाळा बोललात रे?
नव, तुम्हाला नव, मला म्हणलाय तो. तू कवा आलास मला म्हणलाय.
मला नीट सांग, तू केव्हा आलायस?
हा, ह्यो मला म्हणलाय.
त्याला म्हणलोय.
बरोबर.
तोंड जाळ तुझं.
काय झालं महाराज, काय हुडकायला काय पडलं त्याचं? काय पडलं महाराज?
काय पडलं सांगतोय, काय पडलं सांगतो तू, काय पडलं सांगतोस का?
काय पडले सांगा की काय पडलंय, काय झाले?
सिंहासन कुठं आहे? सिंहासन कुठं आहे का?
भंगारात घातलं का काय तुम्ही?
भंगारात असतं का? भंगारात सिंहासन कुठं आहे?
मी घेऊन आलो, मी घेऊन आलो.
सिंहासन कधी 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 आणताय? कधी आणताय?
नालायक, तुझ्यामुळे सगळा घोळ झालाय, ह्याच्यामुळे सगळा घोळ झालाय. नालायक, पहिला प्रथम येऊन सगळं व्यवस्था करतोय.
अरे आपलं आपलं घेऊन घ्या, बसायच नाही का?
ए कुणाला सांगतोय साप आपलं?
आपलं आपलं आणून ठेवायचं नाही तुला.
ठेवायला आलो तू, ह्याच्यामुळे घोळ झालाय माझा. यायचं नालायक, आता काय बोलू नका बस.
तू ठेव.
आम्ही दरबारात यायच्या अगोदर हे सगळं झालं पाहिजे.
हो की मग
शहाणपणा करायचं नाही जास्त.
ह्याच्यामुळे फाप आलो मी.
नोकरी करता की काय करताय?
अहो थांबाय, तुम्हाला दम निघतोय का नाही राव? अहो दम दम
बसेपर्यंत मागं ओढतोयस तू.
सिंहासन ठेवूस तर दम नाही, लगेच बसते ती.
काय
ठेवूस तर दम नाही.
हरामखोर कुठले?
ठेवलंय.
बसताना मागे घेतोयस तू.
बसताना ना हो, तुम्हाला काय दम निघतो का नाही? एक ड्रेस आहे, पुन्हा काय घालता?
एकच आहे.
न आता अंगावर एकच आहे की, म्हणल्यावर काय करायचं?
अंगावर डबल डबल घालतात का कपडे?
हा अंगावर एक आहे.
अहो पण तसं नाही, आता एक खराब खराब झाल्यावर काय करायचं?
अरे तुम्हाला मारू वाटत नाही बाळानो,
बाळानं नव पाणी मागू देणार नाही. नरड वाळ नरड वाळ.
पाणी मागून देणार नाही.
आता बाळा आहे का? आम्ही जीप काढायला लावतोय का बाळा आहे
अरे हरामखोरा ते नाही, आमच्या दरबारात लहानपणापासून तुम्ही काम करता,
तर? हा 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 बाळानं म्हण नका हो,
हा नाही रे,
बोलण्याची पद्धत आहे.
बाळानं म्हणू नका, तो ठरा बसेल.
बाळानं म्हण नका, तो बसल होय.
आमच्या राणी सरकार आहेत ना,
हो हो
हा हा,
त्यांना बोलावून घ्या.
बर बर बर, तुम्ही जाताय का आम्ही जाऊ? होय, तुम्ही जाताय का मी जाऊ?
सांगतो की,
तुम्ही दोघे आहात, दोघांपैकी कुणी जायचं तो विचार करा आणि ताबडतोब त्यांना बोलावून घेऊन या.
हा हा, का तुम्ही जाणार आहे? होय, तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
सांगतो की थांब.
मी काय सांगतोय,
मग ते साहेबांना म्हणलं तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
अजून तुम्ही दोघांचा विचार नीट करा.
हो
दोघेच तुम्ही इथं ड्युटीवर आहात, कामावरती दोघेच आहात, मग दोघांपैकी कुणी जायचं तो विचार करा आणि ताबडतोब राणी सरकारला बोलावून घेऊन या.
हो हो, खरंय खरंय. का तू जाणार आहे?
याला म्हणतो तू झाला का?
ए! मला म्हणताय, मला मला म्हणताय मला.
मला म्हणते मला हे कधी सांगणार आहे आणि कधी बोलणार आहे तुम्ही?
अहो ते मला म्हणते.
ताबडतोब बोलावून घ्या राणी सरकारना.
कोणाला काय ध्यान झालंय?
अरे तुला काय
काय विषय ध्यानात आलाय का बोलायचा?
हा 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 माझ्या लक्षात आलंय, राणी सरकार काहीतरी सांगायचं आहे, ताबडतोब त्यांना बोलावून घ्या.
हा बरोबर आहे. 12-1 वाजले ते उन्हाचं कोण नाही तर बोलूया.
तुला काय करायचं रे? बोल म्हणल्यावर ना बोलूया की काय घेणार आपल्याला?
राजा सांगतो शिपायाला
अहो ते का येताना कॅसेट लावलं होतं ते ऐकलं तसं करायला लागले की
ते ऐकल्यामुळे बॉम्ब झाली माझ.
माझ्याजवळ तू कायला बोंबलायला हे बोलावून.
त्या त्यांच्या कानात ओरडतोय लगा आलाय. बोल ए बा बोलवतोय म्हणा.
ए आये काय
या ये आई साहेबाला बोलू रे.
हो आई साहेब,
आई साहेब का बिंडकुळी? आई साहेब
हा ओ आई साहेब या.
काय रे,
काय तुम्हाला काय इकडे
काय झालं?
वाजले किती, ऊन खाली झाले यार.
हा बर, मग उन्हाचा अजून महाराजांचा काय संबंध आहे का?
महाराजांनी बोलवले तुम्हाला. तसं नाही, माणूस सगळं कोण नाही म्हणल्यावर ना बोलवले म्हणल्यावर तुम्हाला काय
बाबा लवकर
या दरबारमध्ये माणूस नाही असं होईल?
झालाय की राम.
नाही. तिथं कोण नाही हो, तिथं आम्ही आहे की.
तिथं कोण त्यांच्यापाशी कोण नाही हो.
महाराज एकटे आहेत ना, काहीतरी महत्वाचं काम असेल म्हणून बोलवलं असेल.
हा
काय तयारीतच आहे ते.
म्हणजे
तुम्हाला सांगायचं
काय तर सांगणार आहे.
हा
हो
त्यांना काय सांगू?
येत आहे का मग?
मी आले म्हणून सांगा ना आता.
सांग रे, सांग.
ए गबरू, आई साहेब आले, आई साहेब आले. पण त्याच्या आईला अवघड झालं, ते बाहेर बसले तो.
काय झालं? काय
तुम्हाला आपल्या दरबारचा नियम माहीत आहे ना?
काय झालंय? काय
स्त्री रजस्वाला बसल्यानंतर आपण दरबारात घेत नाही.
असलं
बाहेर बसलायत ना त्या, मग आत त्यांना का घेतोय बाहेर बसल्यात त्या?
चौकटीच्या आल्यात पण दरवाजाच्या बाहेर बसले. काय त्यांना काय?
दरवाजाच्या बाहेर म्हण की आवला दे. आईसाहेब आलेत पण दरवाजाच्या बाहेर बसले. तुमच्या कामाला घोटाळा होत नाही.
माझ्या कामाचा कसला घोटाळा करतोय तू?
आज तुम्हाला काय तर सांगायचं, त्यात काय अडथळा येत नाही.
हा तसे ते माघारी जात नाही, येणार आहे त्यात.
अवघड काय
व्यवस्थित विचारून या.
पाठवून देऊ काय?
हा,
येतो पाठव की.
पाठव म्हणजे
नाही सांगितलं.
तुम्हाला याही सांगितले, याही सांगितले, त्यांना ठेवा, याही सांगितले.
हो का? काय हे मला काही भाषा समजत नाही. याही सांगितलंय म्हणजे कसं काय आता?
हे अर्ध झालं. याय सांगितलं म्हणजे आपल्याला काय तर ओला आणून ठेवायला लागेल काय?
नाला का महाराजांनी याही सांगितले, मी सांगायला लागलो.
अरे आतमध्ये याय सांगितले बोंबल की.
मग तसाच म्हणतोय की आतमध्ये याही सांगितले तुम्हाला.
अजून तसंच बोलतोस.
जावा जावा.
तुम्ही आमध्ये या, आमध्ये या. त्या अवलाद काय शहाणी नव्ह. वा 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 वा.
एका दिवशी आकाशामध्ये उडू लागला.
अरे वा, काय जोडा आहे का? बघ जोडा रे जोडा बघ, ह्याला म्हणायचं जोडा.
आमच्या दोघांची जोडी का जोडा कसा दिसत आहे
जोडा. अरे वा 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 वा,
सांगा ना.
एक नंबर एक नंबर. विट्याच्या होरलानं घडवल्या वाने.
विट्याच्या हॉलरान म्हणजे पायतान घडवले का?
अहो त्याला जोडा म्हणजे ही नवरा बायकोचा जोडा तुला कळना.
तेच म्हणत उतर का नाही?
नीट समजून सांग ना, तुला कळतंय.
जोडा काय? अरे वय कसं दिसतंय?
हा,
हा वय कसं दिसतंय? साय दातीन जुळलाय गडी.
अरे तसं नाही.
पायतान जुळलाय गडी. काय बोलण्याची पद्धत आहे रे?
काय का जुळलाय बे. त्या इथं आलाय का आता दुसरा आहे म्हणतो तू.
तुटा दुसा सायदाती म्हणजे बैलाची पारख करता की काय तुम्ही?
हे बघा, आम्ही वयाचं म्हणतो तर आम्हाला सांगत जाऊ नका हो.
अहो तसे नाही, आमच्या दोघांची जोडी कशी दिसत आहे?
कशी आहे?
हा.
तिने राम, मी सीता.
हा, आणि मी रावण.
वा.
ए
अहो, काय झालं? काय झालं?
कोण रावण? रावणानं काय केलं होतं?
काय केलं?
रामाची सीता उचलून नेली होती.
अयो देवा, रामाची सीता.
उचलून नेली त्यानं.
आता ही सीता मला एकट्याला उचलेल का?
काय करतो?
अहो मी काय म्हणणार होते ऐकून तर घ्या.
काय
राजा रावण मी कधी पाहिलं नाही असं म्हणणार आहे मी.
असं कधी बोंबालणार आहेस तू?
म्हणून तर तुम्ही हाणायला लागलाय
बाहेर बाजूला.
अरे तसे नाही.
ते तसं नाही रे.
आणि आमच्या दोघांची जोडी कशी दिसते आहे?
वा,
कसे?
तिने चंद्र आणि मी चांदणी.
आणि मी काळा ढग.
काय मार
काय मारवाडी आवडती.
काळा ढग,
चंद्रन चांदणी म्हणल्यावर वर नाही का?
काळा ढग ये ना.
अरे तू ढग केवढा, यो चंद्र केवढा,
सर बाजूला सर. काहीतरी वातडपाळ बोलला राणी सरकार.
कसा कुठं उपसलाय?
अबे
रावण तोडलंय का नाही?
राणी सरकार नालायक आहेत ते,
महाराज. नाही नाही, तुम्ही लाडावून ठेवली आहात म्हणून तसे ते बोलतात.
लाडवून ठेवले
लाडके नोकर, विनोदी नोकर.
लाडके.
आता काय दिवसानं डोक्यावर बसणार?
काय झालं?
आहे का?
बस ना.
काय काय थकलंय?
बोलायचं ते बोलायचं, काय तर विचार करून बोलू का?
लाडके नोकर तुम्ही, जुनी नोकर.
काय आई साहेब बोलताय? डोक्यावर बसायला म्हणजे महाराज ही आमची पायरी आहे का? उगं काय बसा उद्या आग्रह करतायत.
नाही बसा ना, बसा बसा बसा. अरे बसा ना.
आहे का बोलणं ऐकताय का? ऐकताय का नाही बोलणं?
काय बोलताय त्या?
डोसक्यावर बसा म्हण. बसलो असतो पण आण डोसक्यावर थट्ट्याला हो.
डोक्याला
अहो डोक्याला काय तर थटल म्हणला, ते काय आणि थटल म्हणतो या, तोपर्यंत उचलून घ्या.
तुम्ही दोघंही नालायक आहात. कर बाजूला.
दोघंही शाणे आहात तुम्ही.
अहो उचलून
बापरे बाबाश.
बोलायचं ते बोलायचं आणि नाही तेच बोलायचं.
घ्या राव, थटला.
राणी सरकार.
आता हात घ्यायला लागला डोसक्यावर बसा म्हणल्यावर.
तुम्ही आहेच ना तसे, म्हणून तुम्ही काय काय बोलता.
काय झालं?
अरे माझ्या अंगावर
अरे अंगावर का तू?
आम्ही काय, अहो आम्ही काय वाकडे बोलत नाही घेऊ.
अंगावर का?
प्रत्येकाने उठाने उठायचं.
या ठिकाणी आलेल्या सर्व पाटलांना विनंती.
नोंदवा सांगू काय?
माझी माझी.
नो नो अहो तसं नाही, अहो तुमच्यातर्फे नोंदवाय सांगू काय म्हणतो मी?
आमच्या दोघांची कुस्ती लावू.
अरे कुस्तीचा आमचा काय संबंध आहे?
आज अहो तिथं नोंदवायचं काय काय आता इथं कोण आहे सांगा?
आमच्या दोघांची कुस्ती.
किती नालायक माणसं आहेत, बेशरम आहात. त्यासनी काय अकलाचा भाग आहे का नाही?
आहे का? तरी तुम्ही गप्प आहे. प्रेशर कुठं पडलं ना ते?
अरे अरे
प्रेशर कुठं पडलंय?
सांगा.
प्रेशर कुठं पडलं?
त्यांनी काय म्हणले की प्रेशर पडली काय?
प्रेशर म्हणताय.
बेशरम कुठं पडलंय?
बेशरम.
आई काय कमी येते?
अरे ही की तुझी घाल की.
आई काय कमी येते काय?
ए बघा तिकडे तुमची कमी.
अरे
राणी सरकार, आम्ही तुम्हाला दरबारमध्ये बोलवण्याचं कारण समजलं नसेल.
काय कारण आहे?
आज आम्ही शिकारीसाठी जाण्याचा बेत करतोय.
काय महाराज?
होय.
महाराज, आता या वयामध्ये तुम्हाला शिकार होईल का?
बोला. का नहीं? बंदर कितना ही बूढ़ा हो जाए, बंदर कितना ही बूढ़ा हो जाए, लेकिन उल्टी छलांग मारने से कभी नहीं भूलता.
हा, ओ
बघा बघा, तुम्ही त्यांना म्हणला ह्या वयात शिकारी करताय, त्यांनी उत्तर काय दिलं? काय म्हणले? बंदर कितनाही बुढा हो जाय पण उलट टांगड करायला ढिलं पडत नाही. अरे उलटी छलक मारणे काय म्हणते घ्या.
नालाय का उलटी छलांग म्हणते ते. काय
तू म्हणतो उलट टांगडवर का?
उल्टी छलांग मारने से कभी नहीं भूलता.
हा नालाय का उलट पाय वर आहे काय?
चल बाजूला, चाल. बोलण्याचा अर्थ कळत नसेल तर विनाकारण मध्ये तोंड घालता कशाला?
मग हे आमच्या देखत बोलू नका हो.
अरे तुम्ही थांबता कशाला इथं?
काय मग जावा मी.
हा जा ना तुम्ही. अरे आम्ही दोघं एकांतीत असल्यानंतर तुमचं काही काम आहे का?
हो. तुमच्या कामापुरतं बोलवतोय आम्हाला.
ए आमच्या कामापुरतं काय बोलवलं तुला?
म्हणजे
काय म्हणतोस तू?
तुम्ही आता असं करा.
काय म्हणतेस म्हणजे?
मागं चालतो हो, चालतो.
काय नाही, सगळ्यांनी समाय काय असेल, जेवण जेवण असेल तर चौघ एक जागी बसून जीव्या जीव्या.
बसून देऊया.
माझा विचार करता की नाही? समय काय म्हणता?
मग तुम्ही ताट वाढवून घ्या जावा आमच्या. काय न्याय आहे का नाही?
काय माणसं आहे इथे?
काय झालं?
ए, नालायक, चल.
काहीतरी बोलत बसताय. राणी सरकार,
आता यायचं नाही पाहिलं?
का काय येणार नाही?
त्यांच्या कशाला नादी लागताय? ते हराम. ए, तुम्ही ड्युटीवर थांबा.
बरं आमच्या लागू नका, त्यांच्या लागा.
ए,
तुम्ही असं करा, घोड्याच्या तबिल्यावर जा.
कशाला गोड्या जमिनीवर? हे काय झालं विचारा.
काय म्हणताय?
घोड्याच्या तबिल्यावर जा. अरे घोडी बांधतात तिथं जा ना.
नाही हो, मला कामावर काढून टाकलं तर चालेल, पण महाराज मी आता सांगतो, आई साहेबांना सांगा बरं का,
का? काय झालं काय? काय
काय झालं?
त्या घोड्याच्या तबलीवर आपण जात नाही.
झालं काय? का पण का?
रात्री तुम्ही जायला सांगितलं, कसली माझ्या आमदारावर रात उजडून काढले म्या.
काय झालं रे?
काय त्या तांबड्या घोडीवर काळं घोडं रातभर उडतंय राव.
ए सांगाय गडबडीत आला.
नालाय काय तो? झाला काय?
त्यासाठी तुमची परवानगी काढावी यासाठी तुम्हाला दरबारमध्ये बोलावून घेतलं.
नाही महाराज, तुम्ही जा पण लवकर परत या.
हो, काही काळजी करू नका, लगेच जातो.
असं पण आमच्या सेवेसाठी कुणाला ठेवलेलं आहे?
राणी सरकार, तुमच्या सेवेसाठी दास दासी नोकर चाकर नाही ठेवले. तुमच्या सेवेसाठी आपला मुलगा भरत याची निवड केली आहे. तुम्हाला काय काम सांगायचं असेल तर भरतला निसंकोचपणे काम सांगा, काही संकोच बाळगू नका.
राजा बोले राणीला,
बाळानो,
आणि का आला का बाळावर? झालं बघ, हे असं आहे.
हे तुम्ही बघितल्याशिवाय कळायचं नाही तुम्हाला.
अरे बोलण्याची पद्धत आहे. काय दाखवतो?
आम्हा दोघांकडे बघितल्याशिवाय बाळानं
हा
कळणार नाही.
विश्वास आहे.
हा.
पाहिलंय तुम्हाला मी. आम्हाला सांगा, आम्हाला मग.
तुला बाळ म्हणजे हा.